नेहा गायकवाड Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये. आपण पाहतो इथे सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्यांनी जे भटक्या विमुक्त जे लोक आहेत त्यांच्यासाठी ते काम करतात. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार. आपण पाहतो की किती मोठ्या प्रमाणात जे आहेत जे भटके विमुक्त जे लोक आहेत त्यांच्यासाठी हे काम करतात. आणि आपण पाहतो की प्रत्येक गल्लोगल्ली आपल्याला जे चाबूकवाले, गुबूवाले म्हणतो आपण त्यांना, तर ते आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्यासाठीच काम करतात सर. त्यांच्याशी आपण चर्चा करणार. काय सांगाल सर, आपण एवढ्या लोकांसाठी काम करताय?
माझं मॅडम आपलं खूप धन्यवाद देतो मी की प्रथम मी मी सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक शिवनाथ शिंदे, मी या महाराष्ट्र शासनाचं, महायुती शासनाचं हार्दिक अभिनंदन करतो. पहिल्यांदा पंच्याहत्तर वर्षानंतर या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ह्या महायुती सरकारनं आमच्या स तेरा जाती ज्या भिक्षुकी समाजातल्या आहेत, जो हा निव्वळ हा भिक्षुकीच्या व्यवसायावर जगणारा समाज आहे, दुर्लक्ष दुर्लक्षित आहेत, वंचित आहेत, आजपर्यंत शासनाला हा चेहरा माहीत नाही, अशा समाजासाठी मागील अधिवेशनामध्ये आदरणीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा या सर्वांनी मिळून परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ हे महाराज देऊन चाळीस पन्नास लाख रुपयाची तरतूद, पन्नास कोटी रुपयाची तरतूद या समाजाच्यासाठी केली. ह्या एकूण तेरा जाती या समा या सा या महामंडळामध्ये आहेत. तेरा जातीमध्ये नाथपंथी डवरी गोसावी समाज, नाथपंथी डवरी गोसावी समाज, नाथ जोगी समाज, भराडी समाज, मर्याईवाला समाज, डोंबारी समाज, चित्रगती समाज, गोंधळी समाज, बहुरूपी समाज, ह्या अशा एकूण तेरा जाती आहेत. ह्या तेरा जातीसाठी पहिल्यांदा भिक्षुकीसाठी ह्या शासनानं महामंडळ मंजूर केलेलं आहे. परंतु सोशल मीडियामध्ये काही विरुद्ध भूमिकेतील लोक आमच्या महामंडळाच्या नावाविषयी संभ्रम तयार करतात की शासनाकडे आम्ही जाऊन पाठपुरावा करून शासनाला अर्ज देऊन आम्ही या महामंडळाचं नाव बरखास्त करू, अशा पद्धतीच्या स गरीब लोकांना, काही लोकांना धमक्या देतात. माझं शासनाला विनंती आहे की हे विरोधी पक्ष, काही विरोधी गटातले लोक आहेत, ते जाणीवपूर्वक राजकारण करत आहेत.
शासनाला दुसरी एक माझी विनंती राहील की हे जे महामंडळ गठीत केलेलं आहे तर या महामंडळाला जो निधी जो आहे पन्नास कोटीचा जो निधी जो दिलेला आहे तो निधी त्वरित वितरित करण्यात यावा आणि गोरगरीब समाजाला या लोकांना लवकरात लवकर त्याचा बेनिफिट व्हावा, फायदा व्हावा आणि लवकरात लवकर ही हा समाज पुढे जावा ही माझी विनंती आहे. सेकंड, मी सेवानिवृत्त झाल्यापासून मी हे काम करीत आहे.
साधारण ही जी लोकं आहेत ती कुठना कुठनं आलेली आहेत, तुम्ही कुठना कुठनं लोकांना गोळा करत?
हे सर्व आजच्या हे जो एक दिवसीय आमचं धरणे आंदोलन आहे ते धरणं आंदोलन नसून आम्हाला शासनाने, महायुती सरकारने जे परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ दिलेलं आहे त्या त्याच्या आम्हाला शासनाचा आभार प्रदर्शन करण्यासाठी हा सर्व समाज हा समाज पुणे, सातारा, कोल्हापूर, नागपूर, औरंगाबाद, मुंबई, ठाणे या विभागातून या ठिकाणी जमलेला आहे.
अच्छा, साधारणपणे सर एवढी लो जी लोकं आहेत आणि ह्या लोकांच्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या किंवा शासनाने नाहीच लक्ष दिलं, असे बरेच समाज आहेत की सा शासन असं कुठेतरी आहे की को कोणाकोणासाठी करणार, मग जर आपल्या मागण्या मान्य केल्या नाही तर पुढील शासनाला काय भूमिका असेल?
सर्वप्रथम असं कधी होणारच नाही की शासन आमच्या मागण्या पूर्ण करणार नाही. देशाच्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर शासनाने या वंचित समाजाची दखल घेऊन परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ यांच्या यांचे जीवनमान उंचवावे, यांचं राहणीमान उंचवावे, तसेच यांना विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये सहभागी करावे या उद्देशाने यांनी महामंडळ दिलेलं आहे. आणि आम्हाला निश्चितच विश्वास आहे की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार आणि विशेष करून दादाजी भुसे साहेब नक्कीच या समाजाला न्याय देतील आणि यांच्या मागण्या पूर्ण करतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
आतापर्यंत कोणाशी बोलणं वगैरे झालंय का? उपमुख्यमंत्र्यांशी बोलणं झालंय किंवा मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालंय का ह्या संदर्भात?
नमस्कार, मी बाबूराव नारायण शिंदे, सेवानिवृत्त प्राचार्य. प्रथमतः मी महायुती शासनाचं हार्दिक अभिनंदन करतो की ज्या या तेरा आमच्या भिक्षुक भिक्षेकरी समाजासाठी परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ या ठिकाणी स्थापन करून या वंचित समाजाला न्याय देण्याचं काम या महायुती शासनाने केलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की या परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळाला शासनाने पन्नास कोटीची तरतूद केलेली आहे. आता आमचं शासनाला अशी विनंती आहे की या पन्नास कोटीपेक्षा अधिक फायनान्शियल प्रोव्हिजन तीनशे कोटी रुपये या ठिकाणी या समाजासाठी करावे, म्हणजे या समाजाला मुख्य प्रवाहात येता येईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळाला काही समाजकंटक संघटनांनी विरोध दर्शवलेला आहे.
तेव्हा आता या ज्या शासनाचा अभिनंदनाचा ठराव घेण्यासाठी आम्ही या आझाद मैदानामध्ये जमलेलो आहोत. या तेरा जाती या ठिकाणी आलेल्या आहेत. या तेरा जातीचं समर्थन, पाठिंबा परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळाला जाहीररित्या केलेला आहे, यापूर्वी केलेला आहे आणि आत्ता पण केलेला आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की हे महामंडळाला कुठेतरी गालबोट लावायचं आणि या तेरा जाती जमातीच्या लोकांच्या अन्नामध्ये माती कालवायची आणि हे महामंडळ या ठिकाणी कुठल्या तरी प्रकारे डायव्हर्ट करायचं, भरकटवायचं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या करायच्या, अशा प्रकारचं कुटील कारस्थान या समाजातील असणाऱ्या काही समाजकंटकांनी आणि या असणाऱ्या समाज फुटीरवादी संघटनांनी हा कुटील डाव आखलेला आहे. त्या संदर्भात त्यांनी या ठिकाणी पाठपुरवठे केलेले आहेत. परंतु माझी शासनाला अशी विनंती आहे की जो चार मार्च दोन हजार पंचवीस सालचा जो शासन निर्णय जाहीर केलेला आहे तो निर्णय सा तो निर्णय अबाधित ठेवण्यात यावा आणि कोणत्याही प्रकारचं शुद्धीपत्रक पुन्हा दुबार या ठिकाणी शासनाने काढलं आणि काढलं तर या समाजाचा साठ कोटी समा सा साठ लाख समाजाचा जो रोष आहे तो रोष शासनाने आपल्यावरती ओढून घेऊ नये. कारण हा साठ लाख समाज आज तेरा जातीचा समाज हा महायुती शासनाच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहिलेला आहे. निधी देऊन या समाजाला मुख्य प्रवाहात आणावं अशी या ठिकाणी आमची सर्व तेरा जाती जमातीच्या वतीनं आम्ही अशी विनंती करत आहोत. धन्यवाद.
नक्कीच ज्या प्रकारच्या तेरा जाती आहेत त्यांच्यासाठी नक्कीच प्रशासन काहीतरी सकारात्मक निर्णय घेईल अशी आशा करतो आपण. आणि अशाच नवनवीन अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.